तुम घाटी लोक सुधरोगे नहीं असं म्हणत एक सुशील रहेजा नावाचा बिल्डर मुंबईत एका मराठी तरुणाला मारहाण आणि शिवीगाळ करतो. अद्याप मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर बसलेला नाही, तर ही अवस्था करून ठेवली मुंबईतल्या मराठी माणसाची. केंद्रात आमचं सरकार, राज्यात आमचं सरकार आणि मुंबईतही आमचं सरकार, म्हणून आता रहेजा नावाच्या माणसाला प्रचंड माज आणि या बेडकांची डरावडराव वाढलेली. आता स्वतःला मराठीचे कैवारी समजणारे अमित साटम, आशिष शेलार आणि फडणवीस यांच्या आशीर्वादामुळे हा रहेजा नावाचा बिल्डर आता तुरुंगात जातो की बाहेर राहतो हेच आता आम्ही बघतोय. बाकी रस्त्यावरचा न्याय Maharashtra नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने करेलच. मीरा भाईंदरला मेहता नावाचा महापौर बसणे आणि मुंबईत त्याच दिवशी एका मराठी तरुणाला रहेजा नावाच्या बिल्डरकडून मारहाण होणे हे सूचक नाही, तर मराठी माणसासाठी धोक्याची घंटा आहे.